दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
समाज मंदिर जेल रोड येथे जिल्ह्यातील भ्रष्टाचार निर्मूलन समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत समितीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी नियुक्तीपत्र राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे तसेच उत्तर महाराष्ट्र विश्वनाथ होलिंग, जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्ह्यातील पदाधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या जिल्हाध्यक्षपदी मिलिंद निकम यांची एकमताने नियुक्ती करण्यात आली असून महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष अनिल गाडेकर, जिल्हा सचिवपदी संजय गोसावी, जिल्हा संघटक मंगेश घोडेकर, उपजिल्हा अध्यक्ष विजय खैरनार, Nashik जिल्हा संघटक बलभीम वीर, जिल्हा कार्याध्यक्ष उत्तम बोडके, Nashik शहर कार्याध्यक्ष एकनाथ बरू आदींची नियुक्ती करण्यात आली. नियुक्तीचे पत्र राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष विश्वनाथ होलिंग यांच्या हस्ते प्रदान करण्यात येऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान सध्या महाराष्ट्रासह देशात भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात बळकावत असून संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावर अंकुश ठेवणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे यांनी केले.
गेल्या 30 ते 35 वर्षापासून सामाजिक काम करत असताना आज आम्ही जनतेची पिळवणूक होताना पाहिली, म्हणून आमचे संपूर्ण पदाधिकारी त्यांनी एक ठराव मांडला का आपण जो जनतेसाठी काय करायचं. त्यावेळेस आम्ही सगळ्या मिळून सगळ्यांच्या ठरावाने एक आपण समिती स्थापन केली, भ्रष्टाचार निर्मूलन समिती. या माध्यमातून जो गरिबांवर अन्याय होतो त्यासाठी आम्ही संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी ठरवलं का शासकीय योजना या गरिबांना मिळत नाही, ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो त्या त्या ठिकाणी आमचे संपूर्ण पदाधिकारी महाराष्ट्रात त्यांना न्याय मिळवून देईल याची जाहीर घोषणा करतोय आम्ही.
त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष मिलिंद निकम व महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष अनिल गाडेकर यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज शालिग्राम बनसोडे भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय सचिव यांच्या आदेशानुसार आणि या ठिकाणी जी कार्यकारिणीची निवड झाली त्या कार्यकारिणीमध्ये मला जिल्हाध्यक्षपद व काही कार्यकर्त्यांना अनेक पदं मिळालेले आहे. त्या पदाचा चांगल्या पद्धतीने वापर झाला पाहिजे. अनेक हॉस्पिटलचे प्रश्न असतील, करोना काळात आपण बघितलं होतं का 1200 रुपयाचं एक इंजेक्शन 10-10 हजारापर्यंत गेलं होतं. असे अनेक प्रश्न असतील, मग हॉस्पिटलचं असेल, कंपनीचे असेल, police स्टेशन असेल, शैक्षणिक असेल, अशा ठिकाणी आपण सर्व ग्रुप बनसोडे साहेबांच्या माध्यमातून आणि भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून प्रत्येकाला आपण जाब विचारू आणि कुठे 1000 रुपयाचं काम असेल त्या ठिकाणी जर 10,000 रुपये लागत असेल तर याचा देखील प्रश्न आपण विचारले पाहिजे. हे बोलून माझे दोन शब्द थांबतो. जय.
भ्रष्टाचार निर्मूलन समिती राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री शालिग्रामजी बनसोडेजी यांनी जे पदाचा भार जो माझ्यावर सोपवला आहे, तर मी 100% कामाचा पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. जिथं जिथं अन्याय होईल तिथं आम्ही उभे राहू, जिथं भ्रष्टाचार होईल तिथं आम्ही जाऊ. कोणाचं काही काम असो, भ्रष्टाचार व्यतिरिक्त पण ते पण आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. कुठे असो, कंपनी असो, MIDC असो, police स्टेशन असो, इतर ठिकाणी कुठे असो, महानगरपालिका असो, त्यानंतर ट्रॅफिक police असो, तिथे आम्ही काम करू. सर्व ठिकाणी आम्ही उभे राहू. इथेच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात पण उभे राहू. जिथं अन्याय होईल तिथं आम्ही उभे राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बैठकीस अभिषेक राठोड, अभिषेक अष्टेकर, स्वप्नील आहेर, छोटू कापर, अनिल निकम आदी कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीस उपस्थितांचे आभार शालिग्राम बनसोडे यांनी मानले. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road.